तर कोणत्या विकासाच्या तुम्ही गोष्टी करता? काय विकास केला? एक नंबरचे ढोंगे आणि एक खोटारडे लोक आहेत. खरं म्हणजे आमचं सरकार तर शंभर टक्के येत आहे दोन हजार चोवीसला केंद्रात आणि महाराष्ट्रात. या सरकारनं, मोदीनं गेल्या काही वर्षात इतक्या लोकांना भारतरत्न दिलेलं आहे, पण एक स्पेशल भारतरत्न मला मोदींना द्यायचं आहे. मी पवार साहेबांची परवानगी त्यासाठी घेईन. एक स्पेशल भारतरत्न, विशेष भारतरत्न पुरस्कार नरेंद्र मोदींना द्यायला पाहिजे. इतक्या जलद गतीनं फेकाफेक करणारा माणूस या जगात दुसरा जन्माला आला नाही. तो भारतात जन्माला आला, तो भारतीय जनता पक्षात जन्माला आला. आ, कसं काय सुचतं या लोकांना? कुठे ट्रेनिंग मिळतं या लोकांना? कुठे कार्यशाळा यांची आहे? हे परवा महाशय कलकत्त्याला गेले नरेंद्र मोदी आणि काय म्हणाले की मी लहान असताना, मी लहान, हे यांना लहानपणीचं फार आठवतं अजून. मी लहान असताना मला कलकत्त्यातल्या मेट्रो ट्रेन ट्रेनविषयी फार आकर्षण वाटायचं आणि मी लहानपणी लहानपणी कलकत्त्यात मेट्रो ट्रेन पाहायला आलो होतो. मोदीचा जन्म झाला एकोणीसशे पन्नास साली. कलकत्त्यात मेट्रो ट्रेन आली एकोणीसशे पंच्याऐंशी साली. तेव्हा हा माणूस होता छत्तीस वर्षाचा. छत्तीस वर्षाच्या माणसाला वाटतं मी लहान आहे, बरं का? हा कुठल्या तरी गुजरातच्या स्टेशनला चहा विकायचा. ज्या स्टेशनवर हा चहा विकायचा, मोदीचा जन्म झाला एकोणीसशे पन्नास साली. त्या स्टेशन हे ते स्टेशन निर्माण झालं एकोणीसशे एकाहत्तर साली. तिथे रेल्वे धावली एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आणि हा त्या स्टेशनवर लहानपणी चहा विकायचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक स्पेशल भारतरत्न यांना द्यायला हवं, जलद गतीनं फेकाफेक करणारी व्यक्ती, किंवा या फेकाफेकीचा एक खेळ म्हणून ऑलिम्पिकमध्ये समावेश करावा आणि त्या खेळाचे कोच वस्ताद म्हणून नरेंद्र मोदीची नेमणूक करावी.
अशा प्रकारचा काहीतरी एखादा विचार आपल्याला शरद पवार साहेबांचा असेल, कारण त्यांच्या खेळाशी संबंध आहे. जर नाही, आणि मोदीचा पण आहे, अमित शहाचा पण आहे. हातामध्ये बॅट न धरता हा जय शहा भारतीय क्रिकेटचा अध्यक्ष झाला. मला कोणीतरी विचारलं, जय शहाचा आणि क्रिकेटचा संबंध काय? मी म्हटलं, सुनील गावस्करला क्रिकेट त्याने शिकवलं, कपिल देवला बॉलिंग बॉल कसा घासायचा हे त्याने शिकवलं, वीरेंद्र सेहवागला सिक्सर मारता येत नव्हता, तो या जय शहाने शिकवला, त्याच्यामुळे तो भारतीय क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष आहे. हे असे चोर, लफंगे, ढोंगी, खोटारडे लोक या देशावर आणि महाराष्ट्रावर राज्य करतात आणि जय श्रीराम म्हणतात. अरे श्रीरामाचं नाव घ्यायची त्यांची लायकी आहे. राम हा सत्यवचनी होता, राम एकनिष्ठ होता, राम कुटुंब वत्सल होता. मोदी साहेब, रामाला कुटुंब होतं. तुम्ही कोणत्या क्या मेरा देश मेरा परिवार. अरे जो माणूस फोटो काढताना कोणी मध्ये आला ते त्या माणसाला ढकलतो, त्याचा कसा का परिवार असेल? तो मध्ये येणारा आपल्या मंत्र्याला ढकलतो हार घालताना, तो त्याचा परिवार होऊ शकत नाही, ते देश त्याचा परिवार कसा होतो? हा परिवार हा शेतकऱ्यांचा परिवार. शेतकरी आत्महत्या करतो. या महाराष्ट्रात गेल्या दहा वर्षामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हा त्याचा परिवार नाही. हिंदू हिंदुत्व, काश्मीरमध्ये हजारो काश्मीरी पंडितांना आम्ही परत त्यांच्या घरी पाठवू असे आम्ही वचन दोन हजार.